हॅलो नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथं तुमच्याबरोबर इम्पॉर्टंट असं व्हिडिओ शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला नक्कीच ह्याचा फायदा होईल. तर तुम्ही व्हिडिओ आहे तो इथं तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर आजकाल काय झालेलं आहे, कमी वयातच जे लहान मुलींचे असू दे किंवा मुलांचे सुद्धा इथं केस आहेत ते कमी वयातच इथं पांढरे होत आहेत. तसेच स्त्रियांचे पुरुषांचे केससुद्धा इथं कमी वयामध्येच इथं पांढरे होत आहेत. त्याचे कारण अनेक असू शकतात, जसं की जेनेटिक, जर आईवडिलांचे केस इथं पांढरे असतील तर इथं मुलांचे सुद्धा केस इथं पांढरे होऊ शकतात. त्यानंतर इथं खूप प्रमाणात आजकाल इथं पॉल्युशन किंवा डिप्रेशन म्हणा किंवा जास्त स्ट्रेस घेतल्यामुळे सुद्धा इथं जे हेअर्स आहेत ते इथं पांढरे होऊ शकतात. इथं आपण पांढऱ्या केसांना पूर्णपणे काळे तर करू शकत नाही, पण इथं पांढऱ्या केसांचे जे प्रमाण आहे, वाढण्याचे प्रमाण आहे ते इथं आम्ही कमी करू शकतो. त्याच्यासाठी मी इथं होम रेमेडीज इथं ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे. मी सुद्धा माझ्या केसांना अधूनमधून मी इथं होम रेमेडीज अप्लाय करत असते. मी इथं थर्टी प्लस आहे तरीसुद्धा माझा एकसुद्धा इथं पांढरा केस नाही. तर मी तुमच्याबरोबर सुद्धा ही रेमेडीज मी शेअर करत आहे. तर व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया.
तर सर्वात आधी तुम्ही इथं अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. तुम्हाला इथं फ्रेश दहीच वापरायचं आहे. तुम्ही इथं आंबट किंवा दोन तीन दिवस ठेवून दिलेले दही इथं वापरायचं नाही, केव्हाही तुम्ही फ्रेश दही वापरायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये तुम्ही आमला पावडर वापरायचा आहे. आमला पावडर तुम्ही नियमितपणे वापरायचा आहे. तुम्हाला वाटत असेल की ही काय सांगते आमला पावडरमध्ये इथं केस आहेत ते लवकर पांढरे होणार नाहीत, पण इथं खरंच आहे. मी इथं नियमितपणे माझ्या केसांवरती आमला पावडर वापरते, त्यामुळे केस आहेत ते माझे इथं लवकर पांढरेसुद्धा होत नाहीत आणि तुमचे केस आहेत ते एक वेगळीच शाईन आणते तुमच्या केसांमध्ये आणि तुमचे केस आहेत ते स्मूथ होतात आणि आमला पावडर आहे ती तुमच्या केसांना वाढण्यासाठी सुद्धा मदत करते. तुम्ही एकदा ही जी रेमेडीज आहे ती अप्लाय करून पहा. तुम्ही आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा अशा प्रकारे जर आमला पावडर तुमच्या केसांवरती यूज केला तर नक्कीच तुमचे केस आहेत ते लवकर पांढरेसुद्धा होत नाहीत आणि तुमच्या केसांची हेल्थसुद्धा मेंटेन राहते. इथं दह्यामध्ये तुम्ही दोन मोठे चमचा जे आवला पावडर आहे ते इथं ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून डायरेक्टली तुमच्या केसांवरती अप्लाय करायचं आहे. केसांच्या मुळाशी तसेच संपूर्ण केसावरती ही जी पेस्ट आहे ते अप्लाय करायचं आहे आणि तुम्ही इथं वीस ते तीस मिनिट केसांवरती जी पेस्ट आहे तशीच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही केस आहे ते कोणत्याही शॅम्पूनं धुवून घ्यायचं आहे. जे तुम्ही रेग्युलर वापर करता त्या शॅम्पूने केस आहे ते धुवून घ्यायचं आहे. आमला पावडरमध्ये व्हिटॅमिन सी तसेच व्हिटॅमिन ए आहे ते भरपूर प्रमाणात असतात, जेणेकरून तुमच्या केसांच्या वाढीसाठी मदत करतात. तुम्हाला इथं आमला पावडर आहे ते कोणत्याही आयुर्वेदिक स्टोअरमध्ये मिळून जाईल. तसेच इथं स्टेशनरीमध्ये सुद्धा ही जी पावडर आहे ती अवेलेबल आहे. तुम्ही अशा प्रमाणे नियमितपणे ही जी पेस्ट अप्लाय केला तर नक्कीच तुमच्या केसांची हेल्थ आहे ती चांगली राहील.
आता इथं तुम्ही केस धुतल्यानंतर पाहू शकता केस एकदम शायनी, स्मूथ आणि एकदम काळेभोर सुद्धा दिसत आहेत. इथं तुम्ही तुम्हीच पाहू शकता आणि केस वाळल्यानंतर आणखीनच सिल्की आणि शायनी बनतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.